नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता साडेदहा झालेले, घरातले सर्व कामं आवरून मी बनवते करंजा. आमच्याकडे सांजऱ्या म्हणतात, तर पारंपरिक अक्षय तृतीयाच्या करंजाच बनवतो आपण. आणि आमच्याकडे घास टाकायला सुद्धा करंजीच लागते, म्हणजेच सांजरी. तर आमच्या खानदेशी काय स्पेशल डिश आहे ना गं ही खानदेशची, ही बघ हिची चालू आहे. आणि माझ्या नाही या हिच्या सासऱ्याची आगारी टाकणार आहे ती, तर त्याच्यासाठी बनवतोय आम्ही. तर तुम्हाला दाखवते मी. आणि तिला येत नाही बरं का करता, ती माझ्याजवळ आलेली करायला.
हो गर्दी हाय सुकरंज येले मी कराले.
हा ती आहे खास जळगावची, तिची भाषा वेगळी आहे, माझी भाषा वेगळी आहे. मी प्युअर खानदेशी आणि ती कुठली का तू? हा
प्युअर गावठी.
गावठी नाही आहे तू, रानटी रानटी नाही, इकडची आहे ती जळगावची.
वरती करती.
हा जळगावची ती.
जळगावच्या नाही माहिती
हा यावलला येतं ना का तुमचं?
हम्म रावेर.
रावेर, रावेर तालुका आहे ना, रावेरची आहे ती.
बस का आता एवढा?
तिची भाषा लय रट, अजून ती सासूची जास्त
बोल नको व्हिडिओ. हे बघ.
नाही ते कशाला टाकतील काटतील ना ते.
नाही का काटून घेणार नाही ते सासूचं नाव.
हे बघ.
झालं.
भरपूर होईल ना?
हा बस.
एवढा एक किलो मधून.
तर मी पहिले काय करते, रवा भाजून घेते आणि आपल्याला तेल टाकून भाजायचे. तेल सुद्धा आणलेलं नाही तिने. आणि तिच्या सासऱ्याला आगारी माझ्या घरचं तेल सुद्धा आहे. तुझी सासू काय म्हणे?
तुम्ही तुम्ही वारी नाही ननद तू वही ननद लेकीच्या घर लेकीच्या घर.
हा ननद लेकीच्या घरचं सर
आणि अंड्याच्या घरचे लागू पडायला पाहिजे.
लागू पडेल ना. सध्या अंडोरचं लावून घ्यावं लागेल मग तेल देण्यापुरतं.
हा.
का ग?
हा. थोडस टाकू.
तू मग गॅस वाटा भरू नको, इकडे होय तू जाय तू. तर मी तेल टाकते थोडंसं, काबं टाक. आज जेवढं लागेल तर तेवढं टाकावंच लागेल ना.
थोडस.
तर आपल्याला तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, जास्त पण लाल होऊ द्यायचं नाही आहे, बस त्याचा कच्चापणा जायला पाहिजे असं भाजायचं आहे आपल्याला. शिकून घ्या ताई तुम्ही पण. आमच्या एक ताई बसलेल्या अजून पंढरपूर साईडच्या.
ए बस का ग एवढा?
हा बस झाला, बस तेवढा अर्धा किलोच आहे ना, एवढाच आहे ना?
अर्धा हा एवढाच. मग पाक भरपूर होईल ना गोड.
हा तिला वेळ राहत नाही, बिचारी जॉब करते, त्याच्यामुळे मी काय कामवाली बाई का ग.
बिचारा बोलून ते काय
हा, याच्यात पाणी घे.
ग्लास भर घेते का?
हा, एक ग्लास घे ना. तर एक ग्लास पाणी टाकलं मी नी. आपल्याला पाक करायचा आहे आणि जास्त पक्का पाक करायचा नाही आपल्याला, फक्त एक तारी पाक करायचा आहे करंजींसाठी. रवा मस्त भाजला गेलेला आहे. थंड पाणी ठेवलेलं होतं मी.
होऊ देते का? फोन करू का?
होऊ दे ना चांगला, फुल करना, गॅस फुल करना.
गॅस
तर ती चाचणी बनवते तोपर्यंत मी तिला टँक बनवून देते आणि टँक
हे
आणि पिठी साखर घेते मी. पिठी साखर मी कायम ठेवते उन्हाळ्यामध्ये.
हे ग हा पक्का नाही होऊन जाय बरं.
नाही उदे बस साखर आणि आपलं पावडर टाकायची टँकची. किती बी आवरावं तसं धुवून लागत. पाणी घेते का थंड? त्याच्यात गरम टाक थोडं, गरम टाक, जास्त थंड आहे ते. तर आपला एक तारी पाक झालेला आहे.
खाली उतरवते का?
नाही ग, उतर खाली उतरतो. म्हणजे लटकायला बी नको पाहिजे तो. मस्त झालेला आहे पाक, उतरव खाली.
घेते का?
हां, तर टाकून देते मी आता मस्त. आणि जर हे झाला ना सुरेखा, नुसतं नॉर्मल रवा भाजून टाकून द्यायचा, घाबरायचं नाही त्याच्यात.
फुलेल ना ग तो अजून.
हो ना, मग नाही सांगते मी तुला, असं काही झालं तर.
कसं रे बरं कोण चाव चापली त्याला.
हं?
हॅलो हॅलो करणं होईल त्याला.
हं. आला आली का रे त्या आंटी? झाला फक्त आता याच्यात थंड झालं की मग जेव्हा आपण करंजा बनवतो ना तर खोबरं किसून टाकायचं, विलायची, वेलदोडा वगैरे जे टाकायचं राहिलं आपल्याला ते टाकून द्यायचं आणि मग करंजा भरायच्या आपल्या मैद्याच्या भरा, गव्हाच्या पिठाच्या भरा.
मस्त झालेलं. आणि मी बघीन करते का नाही करते तेव्हा मी तुम्हाला दाखवतेच कणिक कशी भिजायची. तर सगळ्यांना कसं किती बी आवा हे केलं तरी बी तुझं आवडती येतं सर्व गोष्टी.
आपल्या जीवाला आराम पाहिजे, घरातले ब्यावर बाहेरचे ब्यावर. तर तुमचं घर
ते दादा बी काही म्हणत, ते दादा म्हणता येईन फक्त घरात नेमनेमकं खाणं पिणं व्यवस्थित, मग बाईची जात कसं मग व्यवस्थित पाहते ना घरात.
आणि घरी बी चाललं म्हणजे चांगलं चालेल तुमचं.
घरी गण चालतं तिचं,
चालतं माझं ते.
व.
घरी गण चालतं तिचं, चालत नाही असं नाही आहे.
Not a big piece.
स्वयंपाक करून झाला माझा आला. मी बनवली मटकीची भाजी मसाल्याची, भात आणि भाकरी. तर चपात्या सुद्धा मी पहिले करून घेतल्या होत्या. किचन वाटा आवरायच्या पहिले मी चपात्या करून घेतलेल्या होत्या. आणि भाजी आता केली मी, भात लावला, मस्त जेवायला बसतो आता. त्यांची वाट बघते मी आता. किती वाजले बघते मी, टायमिंग बी बघितलं नाही, साडे अकरा झाले आता. मी भाकरी बनवून घेतलेल्या आहे. गरम होत्या ना मग त्याच्यामुळे मी तशाच ठेवलेल्या आहे, कपडा वगैरे काही झाकला नाही आहे. इथं मी मटकीची भाजी मस्त तरीदार, इकडे भात, कोथिंबीर टाकून देते. थोड्याशा कपड्यांच्या घड्या बाकी आहे तर मी आता ते घड्या करून घेते. भाजी पण होईल आणि कपड्यांच्या घड्या पण होऊन जातील माझ्या. आणि मला आज देव घासायचे, भरपूर काम आहे तरी नाही नाही करत.
तर माझे सर्व कामं आवरून झालेले आहे, कपडे वगैरे सर्व. हे बघा इकडे आता फक्त जेवण करायचे आहे. गुड्या पण येऊन जाईल आता लवकरच. माझी मैत्रीण आलेली आहे माझ्याकडे आणि हे बघ, ये ग बाई इकडे बघ ना, <laughs> केव्हाची आलेली आहे. जेवण बिवणं झाले आमच्या, गप्पा झाल्या. यश का घ्या यश का रे? ओ यश इकडे ये ना बो, त्याला देख ना मेन म्हणजे काय यश.
हा.
हा इतका हुशार आहे ना मुलगा माझ्या मैत्रिणीचा, खूपच हुशार आहे ना.
हाय का?
मग नंबर आला ना तुझा शाळेत?
किती आला?
कस किती आला?
Two number.
To number आला. कितवा नंबर? Two number. तू शाळेत दुसरा आला. हम्म काय मग दुसरा नंबर आला त्याचा.
हाय.
खूप हुशार आहे तो. चल बाई साडी नेसून घे माझ्या घरची, नेसून घे.
नाही ग बाई, नको.
आणि मी तिला साडी देते, पहिल्यांदा आलेली ती माझ्याकडे, तर ही साडी देते तिला. कलर छान आहे ना आणि तिच्या कलरला मस्त वाटेल. नेसून बघ. ये ग बाई. आणि तो जायते आणि बहिणीला कसं वाटलं. चाल इकडे चाल,
दीदी
चल ग बाई. आई तिची मुलगी आहे.
तिथं उभा आहे, ठेव दीदीकडे उभा आहे.
जाऊ दे जाऊ दे, दीदीला मोबाईल मोबाईल पाहिजे असणार त्याने. हा तर चला तिला जायचंय आणि माझ्या मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही आहे.
मोबाईल
आवरून झालं माझं वालं किचन वट्टा सुद्धा आवरून झाला आणि माझ्या मैत्रिणीला जायलाच पाच साडेपाच वाजून गेले होते. तिथं भांडे कुंडे सर्व पडलेले होते त्यांचे जेवणाचे भांडे घासले, किचन वट्टा आवरला, पुरण शिजून ठेवलेलं आहे, पुरण गाळून झालेलं आहे. आणि बघू शकता मी बारा साडेबारा वाजता भिजून ठेवणार आणि सकाळी मग कसं चार साडेचार वाजता पुरणाच्या पोळ्या होऊन जातील माझ्यावाल्या. मग मी काय करते, पटकन पुरणाच्या पहिले पोळ्या करून घेते आणि मग बाकीचा स्वयंपाक नंतर करते. मुलं उठत नाही तोपर्यंत पुरणाच्या पोळ्या करून घेणार आहे. आणि पुरण पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा इथं पुरण गाळून ठेवलेलं आहे. इकडे आपला करंजींचा रवा झालेला आहे.
तर आज एक दीड घंटासुद्धा आराम झालेला नाही माझा आला. पाहुणे येऊन गेले, तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये. तर ते पण कधी येणार नाही होते, कधी न येणारे पाहुणे आलेले होते, तर मग त्यांचा आदर सत्कार करायलाच पाहिजे. आणि माझ्या मैत्रिणीचं खूप वाईट झालेलं आहे. तिचे मिस्टर तिच्या मिस्टरांना एक दीड वर्ष झाला वारून आणि लहान लहान मुलं आहे, खूप म्हणजे खूपच वाईट झालं आहे तिच्यासोबत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.